नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आता 2 दिवसापूर्वी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना, चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी मर्यादित तसेच रायगड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांनी भरभराटून असं योगदान दिलं आणि जवळजवळ 105 आपल्या सुरक्षा रक्षकांनी तेथे रक्तदान, एवढा उदंड असा सुरक्षा रक्षकांचा प्रतिसाद मिळाला मित्रांनो की रक्तदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा सुरक्षा रक्षक, काही सुरक्षा रक्षक विचारत होते की म्हणे आज पण आहे काय त्या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आम्हाला जायचं आणि आम्हाला करायचं. खरोखरच खूप छान हे जे नियोजन होतं, खूप छान त्या ठिकाणी नियोजन झालं आणि प्रतिसाद असा उदंड असा सुरक्षा रक्षकाचा प्रतिसाद मिळाला मित्रांनो. सानपाड्यामध्ये येऊन त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांनी रक्तदान केलं आणि काही सुरक्षा रक्षक प्रोत्साहन देण्याकरता त्या ठिकाणी आले होते मित्रांनो. सांगायचं तात्पर्य की खूप छान आपण ह्या संकल्पनेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल आपले खरोखरच पुन्हा एक वेळ शतशः नमन आपल्यासमोर, सल्यूट आपल्याला आहे आपल्या सुरक्षा रक्षकांना, कारण ड्युटी करून नाईट शिफ्ट करून सुरक्षा रक्षक आमचे रांगेमध्ये उभे होते, यासाठी त्यांना सल्यूट मित्रांनो. चला आज जाऊया आपल्या विषयाकडे. तुम्ही म्हणत असाल की जो आपला विषय आहे सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा कलर बदलीबाबत काय, तर बरेच सुरक्षा रक्षकांच्या कुशंका शंका होत्या की साहेब ते गृह मंत्रालयामध्ये पाठवलेलं आहे काय, त्याचं काय झालं, त्याची आम्हाला माहिती द्या. मित्रांनो, मी मागेच तुम्हाला सांगितलं होतं की माझ्याकडे थोडी थोडीशी माहिती येते, संपूर्णतः ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस मी माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार, कारण हे माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं हे जे साधन आहे ते आपलं ह्या यूट्यूब चॅनल आहे आणि ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत चॅनल अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि पोच करा. मित्रांनो, मागेच गेल्या महिन्यामध्ये जी काही बैठक आयोजित केली होती कामगार मंत्री महोदय यांनी आणि त्या बैठकीमध्ये संपूर्ण कामगार प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि खरोखरच तिथं ऐतिहासिक निर्णय झाला की हा युनिफॉर्मचा सुरक्षा रक्षक मंडळामधील सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदलबाबत जो निर्णय होता तो निर्णय झाला आणि त्या ठिकाणी एक कोबरा कलरचा जो काही म्हणजे कलर होता तो कलरसुद्धा सिलेक्ट झाला आणि मंत्री महोदयांनी म्हटले की चला हे जे आपण होम डिपार्टमेंट म्हणजे गृह खात्याचे त्यांच्याकडे पाठवूया आणि त्यांच्याकडून अप्रुव्हल आल्यानंतर आपण हे सुरक्षा रक्षकांसाठी लागू करूया. त्यावेळेस तिथे म्हणजे रेमंडचे सुद्धा काही जे वरचे अधिकारी होते ते सुद्धा आले होते आणि त्यांनासुद्धा विचारलं की हां अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता का, तर त्यांनी हो म्हणून सांगितलं होतं. म्हणजे तात्पर्य सांगायचं होतं की मी बैठकीमध्ये जी काही तयारी झाली होती ती संपूर्णतः तयारी होती मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी एक हाताने म्हणजे एकमताने मंजुरी दिली त्या कलरला आणि तो कलर मंजूरसुद्धा झाला. मग कामगार मंत्री महोदयांनी तसे ते मिनिट्स वगैरे बनवले, त्याचे सर्व काही जे काही डाटा होता सर्व काही त्याचा घेतला आणि तो आता होम डिपार्टमेंट म्हणजे गृह खातं, आता गृह खात्याचे प्रमुख सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या डिपार्टमेंटकडे त्या ठिकाणी ते पोहोचलेलं आहे. तेथून अजून काहीच नाही मिळालेलं, म्हणजे <clears throat> त्याच्यावरती काय शिक्कामोर्तब झालेला नाही. मग आता इथंपर्यंत सुरक्षा रक्षक आमचे कुशंका करत होते की तिथंपर्यंत गेले की नाही, मग त्याचं काय होईल, मग ते देणार की नाही देणार, मग आपण असं शांत बसायचं का? नाही ना मित्रांनो, शांत बसायला कोणी सांगितलं तुम्हाला शांत बसायचं आणि आपण शांत बसणार होय? <laughs> असं कधी होतंय का? नाही होत. आजच मित्रांनो मी कामगार मंत्री महोदयांची बैठक घेतली, धावती बैठक होती, काही संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करायची होती, त्यामध्ये हा सुद्धा विषय आला आणि त्यांनी सांगितले की हा एक थोड्या दिवसामध्ये या पुढच्याच आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये आपल्याला सर्व काही सूचना तिकडून येतील आणि त्याप्रमाणे मग पुढील काय आपल्या ज्या काही गोष्टी असतील अधिकाऱ्यांच्या वरती बसून आम्ही त्याचा निर्णय घेऊन आपल्या सर्वांच्या समोर ठेवणार, हे कामगार मंत्री महोदयाने सांगितले. ठीक आहे ना मित्रांनो, चला पुढच्या आठवड्यामध्ये आपण पकडूया सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंतच्या ज्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी माहिती येईल. तत्पूर्वी काय सुरक्षा रक्षक आमचे उतावळे असतात की किती दिवस झालं साहेब, काय होणार काय होणार. म्हटलं चला त्यांचा जो काही एवढा काम करण्याचा मोह आहे तर म्हटलं त्यांच्यासाठी पण काहीतरी आपण करूयाच की. म्हणूनच मित्रांनो आपण असं ठरवलेलं आहे की ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी आता मागे जसं आपण ही बैठक आयोजित करायच्या आधी आपण प्रत्येक आपल्या मतदारसंघामधले जे काही आमदार साहेब होते त्यांच्याकडे आपण पोहोचलो होतो, पत्र घेऊन पोहोचलो होतो आपण. की काय पत्र घेऊन पोहोचलो होतो की साहेब मंत्री महोदयांना सांगा की आमचा सुरक्षा रक्षकाच्या युनिफॉर्ममध्ये हा बदल झाला पाहिजे <clears throat> आणि आम्हाला हा युनिफॉर्म आम्हाला बदली करून हवा आहे, हा कलर बदली करून हवा आहे, असं प्रत्येक आमदार साहेबांच्याकडे पत्र गेले. काय आमदार साहेबांनी पत्र पाठवले, काही तिथले आपले आमदार साहेब आहेत त्यांनी स्वतः मंत्री महोदयांना फोनसुद्धा केले ना, आपल्यासमोर मंत्री महोदयांनी फोन केले. आता तद्वतच तेच घडी आता आपल्याला करायचे. आता आपल्याकडे 2 दिवस आहेत, कोणता शनिवार आणि आज हा तुम्ही सायंकाळी हा व्हिडिओ पाहताय, शनिवार आणि रविवार हे 2 दिवस आपल्याकडे आहेत, रविवार आणि शनिवारचा, बरोबर. या 2 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी, जे मंडळातले नोंदीत सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी आपण ज्या ठिकाणी राहत असाल किंवा आपण ज्या ठिकाणी काम करत असाल त्या विभागातले जे कोणी मतदारसंघामधले आमदार साहेब असतील त्यांच्याकडे पुन्हा एक वेळ जायचं आहे मित्रांनो.
पुन्हा एक वेळ जायचं आहे. आता तर त्या पत्रामध्ये एवढंच वेगळं मायना आहे की आम्हाला हे कलर या या बैठकीमध्ये मंत्री महोदयांनी जो सिलेक्शन केला सर्व मते मंजूर केलेला आहे आणि तो आता गृह विभागाकडे पाठवलेला आहे. तर गृह विभागाने तो लवकरात लवकर मंजूर करावा आणि तो कुणाला पाठवायचा आहे? सन्माननीय गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांना. त्यांना ते पत्र आपल्या आमदार साहेबांच्याकडे घेऊन जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की साहेब, आपण कृपया करून देवेंद्रजींना फोन करावा. तिथूनच फोन करायला त्यांना सांगायचं की साहेब हे फोन करा आणि त्यांना सांगा की सुरक्षा रक्षक प्रतीक्षेमध्ये आहेत आणि आपल्या सरकारचा कार्यकाल जो आहे तो संपत आलेला आहे. जो 5 वर्षाचा कार्यकाल असतो तो कार्यकाल आता संपतोय, म्हणजे पुढचं जेमतेम एक महिनाच या सरकारमध्ये राहिलेला आहे. आणि जसा नियमामध्ये असतं, म्हणजे आपल्या संविधानानंच हे केलेलं आहे की ते दिवस भरल्यानंतर पुनश्च ते सरकार म्हणजे हे होतं, सरकार जातं आणि नवीन परत निवडणुका होतात आणि नवीन सरकार बसतं. मग नवीन सर्व परत गोष्टी करण्या इतपत मित्रांनो आमचे सुरक्षा रक्षक तेवढे संयम नाही आहेत. आम्हाला आत्ताच हवा आहे असा सुरक्षा रक्षक म्हणतात. मग आत्ताच हवा असेल तर आपल्याला कुणाकडे जायचं आहे? आपल्या मतदारसंघामधले जे कोणी आमदार साहेब असतील त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांच्याकडे पत्र घेऊन जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की साहेब हे सर्व काही अशी हकीकत घडलेली आहे आणि आत्ता आमचे जो निर्णय आहे तो निर्णय देवेंद्रजींच्या हातामध्ये आहे, त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये आहे, तर कृपया करून त्यांना फोन करावा आणि आपलं जे काही मतदारसंघामधले जे कोणी आम्ही आलोत त्यांच्या वतीनं आपण बोलावे की हां, याच आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना हा युनिफॉर्म परिधान करायचा आहे आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षक, महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षक अतिशय खुश आहेत आणि तो जर निर्णय लवकरात लवकर जर आला तर अति आनंद होईल, अति उत्साह होईल आणि आपल्यासाठी सुद्धा आणि सर्वांच्यासाठी सुद्धा चांगली गोष्ट निर्माण होईल. एक आनंदाचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे ते आनंद लवकरात लवकर आमच्या सुरक्षा रक्षकांना घेता येईल. असे प्रत्येक मतदारसंघामधले, मुंबईमधल्या जेवढे कोणी आपले सुरक्षा रक्षक असतात ते तर ॲक्टिव्ह आहेतच, मुंबईमधले जातीलच, ते मात्र शंका नाही आहे. कोल्हापूरमधले सुरक्षा रक्षक त्यांनीसुद्धा जाऊन भेटायचं आहे. त्यांचे आमदार ज्या ठिकाणी असतील, शनिवार रविवारी आत्ता प्रत्येक आमदार साहेब आपापल्या मतदारसंघामध्ये जात आहेत. शनिवार रविवारी ते हेच आता, कारण येत्या काळामध्ये थोड्याच दिवसामध्ये निवडणूक आल्यामुळे प्रत्येक आमदार साहेब आपल्या मतदारसंघामधले आपल्या मतदारांना जाऊन भेट देत आहेत. मित्रांनो, स्वतःहून भेट देत आहेत, कोणाचे प्रश्न आहेत काय आहेत ते आवर्जून विचारत आहेत. मग आमचा पण प्रश्न आहे ना हा, आम्ही पण मतदान करतोय ना, आपणही त्या मतदारमध्ये आहोत, मतदार यादीमध्ये आहोत ना, आणि आम्ही तुम्हाला मतदान करतोय, त्यामुळे आमचा साहेब असा असा प्रश्न आहे. आणि समूहानं जर सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी गेले तर आमचाही त्या प्रकारे त्या प्रश्नाचा विचार आपण नक्की करावा. आणि का नाही करणार हो? आत्तापर्यंत ज्या ज्या आमदार साहेबांनी खरोखरच त्यांनी फोन केले, आपण स्वतः पाहिलेत मित्रांनो, पत्रव्यवहार केलेत, इतकं छानसुद्धा केलं, तर आता मग हे नाही करणार का? करणार ना मित्रांनो, परंतु तुम्ही त्या ठिकाणी पोहोचा. असं नाही म्हणायला पाहिजे की हां त्यांनी केलंच पाहिजे, त्यांनी झालंच पाहिजे, काय हरकत नाही मित्रांनो, परंतु आपलं जे काम आहे ते आपण करायचं आहे. शनिवार आणि रविवारचा दिवस आपल्याकडे आहे, 2 दिवस आहेत. 2 दिवसामध्ये आपण आपल्या मतदारसंघामधल्या आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे. कुणाला जर मायना किंवा इतर काही गोष्टीसाठी अडचण असेल किंवा काय बोलायचं त्या ठिकाणी जर काय समजत नसेल किंवा मी एवढंच आता तुम्हाला सांगितलं त्याबद्दल काय समजून येत नसेल तर आपला संपर्क क्रमांक मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आहेच, डिस्क्रिप्शनमध्ये असतोच माझा मेल ID आणि माझा मोबाईल नंबर असतो. आपण संपर्क साधा व्हॉट्सअपवरती, ग्रुपमध्ये, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधले, तो सांगली जिल्हा असो, कोल्हापूर जिल्हा असो, रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे, धुळे, अमरावती, रायगड आणि कोण इतर काय आणखीन राहिले असतील, नागपूर वगैरे काय राहिले असतील जिल्हे, तर या जिल्ह्यामधले सुद्धा चुकून बोलण्याच्या ह्याच्यामध्ये सर्व जिल्ह्यामधले आपले सुरक्षा रक्षक आपल्या ग्रुपमध्ये आहेत. त्या सर्व ग्रुपमधले ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत आपले. आणि ॲक्टिव्ह आता मोड आपल्याला आलेला आहे, ॲक्टिव्ह मोड आपल्याला आलेला आहे, तो ॲक्टिव्ह मोड आपण चालू करायचा आहे. मित्रांनो, काही सुरक्षा रक्षक थोडेसे इतके उत्साही असतात आणि काही गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्यासुद्धा की साहेब याला काही कोणी चुकीचं म्हणजे होऊ नये असं काही कोणी करत असेल का, करतंय का कोणी असं, किंवा ते तिथंपर्यंतच थांबवायचं गृह मंत्रालय डिपार्टमेंटमध्ये आणि ते होऊनच द्यायचं नाही, असं काय असतं का? ते मित्रांनो बघा, जिथं ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह शक्ती असते तिथं निगेटिव्ह शक्ती आपण मांडलीच पाहिजे. ज्या ठिकाणी आपण पॉझिटिव्हली पुढे पुढे जात असेल त्या ठिकाणी निगेटिव्हसुद्धा असणार ना. काही चुकीच्या गोष्टी होत असतील, आपल्यासमोर येत असतील, हा आपल्यासमोर नाही माझ्यासमोर येत असतील ना, माहिती असेल ना मला, माहिती आहे मित्रांनो. काही गोष्टी कानापर्यंत पोचलेल्या आहेत, काही गोष्टीची शहानिशा चालू आहे माझी, आणि ती शहानिशा केल्यानंतर पुराव्यासहित मी सुद्धा आपल्यासमोर ते ठेवणार आहे. जर कोणी चुकीचं वागत असेल, चुकीचं घडत असेल, चुकीचं येत असेल, खरोखरच असेल तर नक्कीच, फक्त कोणाचं ऐकून नाही. मी त्या बातमीवरती मित्रांनो कोणी जर असं सांगितलं तर त्याची शहानिशा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपण पुढे कधी सांगायची नाही आणि त्याचा उगाच उहापोह करण्यात काय अर्थ नाही. असेल काय अशा गोष्टी असू शकतात, परंतु आपली एनर्जी आणि आपली ताकद आता तिकडे फोकस नाही करायची आपल्याला. हां, त्या काय गोष्टी चुकीच्या घडत असतील तर काही हरकत नाही, आपले भैरजे पथक आहेच की, कशासाठी, त्याच्यासाठी तर आहे मित्रांनो. ते आपल्याला इथून अशी माहिती देतील, पुराव्यासहित माहिती देतील आणि आपल्यासमोर ठेवायला काहीच अडचण नाही. परंतु आत्ता आपल्याला म्हणतात ना, गोड गोड सर्व काही चालू आहे, त्याच्यामध्ये हे कडू कशाला घ्यायचं आपण, बरोबर आहे की नाही? ते न घेता आपण आपल्या चांगला विचार करूया, चांगल्या दृष्टिकोनात आपण पुढे पुढे जाऊया. आपण आपल्या परीनं जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करत राहायचं मित्रांनो.
बरोबर आहे की नाही? आत्ता जो योग आलेला आहे हा सर्व योग असा हा जुळून आलेला आहे सर्व काय. प्रत्येकाला मी फोन करतोय, प्रत्येक कामगार प्रतिनिधींना फोन करतोय, त्यांनासुद्धा विचारतोय की सर्वांनी आता पहा मित्रांनो, ह्या विषयामध्ये सर्व महाराष्ट्रातले कामगार प्रतिनिधी, सर्व सुरक्षा रक्षक एकवटलेत आणि यांच्या ताकदीपुढे कुणाची ताकद चालणार हो मित्रांनो? कुणाची नाही आहे. आपली एकताच ही आपली ताकद आहे मित्रांनो आणि ताकद भेदण्याचं काम आता शक्यतो होऊ शकत नाही. म्हणून सतर्क राहायचं आहे आपल्याला. हां, नक्की सतर्क राहायचं आहे. का नाही सतर्क राहायचं आहे? म्हणूनच आपण हे जो काही प्रण केला आहे ना, हा जो काही आपण करतोय काम, हे प्रामाणिकपणे सर्व सुरक्षा रक्षकांनी केलं पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला जायचंच आहे शनिवार रविवार. माझी सुट्टी टाकली तरी चालेल मित्रांनो. आज मी ज्या ठिकाणी पोहोचलो होतो ना त्या ठिकाणी किती खर्च झाला सांगितला ना मित्रांनो, तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही. परंतु जावं लागतं, करावं लागतं. कारण रात्रीच काय घडामोडी अशा कानावरती बातम्या आल्या की हां हां ह्या अशा अशा काय गोष्टी होत आहेत का. विचाराचं थैमान अक्षरशः रात्रभर होतं. ते सकाळी कुठं माझं शांत झालं, मनाचं समाधान झालं कामगार मंत्री महोदयांना भेटल्यानंतर. म्हणूनच थोडंसं धाकधूक होते ह्या सर्व काही गोष्टीमध्ये, परंतु आपल्यामध्ये तसं काय होऊ नये. आपण संयमानं सर्व काही घेऊया आणि आपलं जे काही कामाचं जे काही फोकस आहे त्याच्यावरती नियंत्रण करूया ना आपण. आपल्याला फोन करायचेच आहेत, आपल्या आमदार साहेबांना जाऊन भेटायचंच आहेत, त्यांना आवर्जून निवेदन करायचं आहे. निवेदन म्हणजे तिथं थांबायचंच मित्रांनो, हालायचंच नाही तिथून. साहेब फोनच करा, हां हे काम झालंच पाहिजे, आपल्या कारकिर्दीमध्ये झालंच पाहिजे. आमचा सुरक्षा रक्षक, मला तर पुढच्या आठवड्यामध्ये 15 ऑगस्ट आहे, येत्या दिवसामध्ये भारत स्वतंत्र म्हणजे मित्रांनो इतका चांगला हा योग आलेला आहे की नाही हो ना, आपल्यासाठी सुद्धा हा योग जुळून आलेला आहे. आणि ती जर आनंदाची बातमी समजली तर आणखीन काय म्हणावं मित्रांनो. म्हणूनच आपण ह्या 2 दिवसामध्ये जीव लावून आपल्या जे काय ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या त्या ठिकाणी आपण जाऊ, पोहोचू. असं म्हणायला नको की हा माझा मतदारसंघ, मी सुरक्षा रक्षक नाही, मी किंवा मी आहे, असं काही नाही. जाऊ मित्रांनो, प्रत्येकाने संघटित होऊन त्या ठिकाणी पोहोचा, आवर्जून पोहोचा. रविवारमधले आमच्यासुद्धा बदलापूरमधले जे काही आमचे आमदार साहेब आहेत किसन कोथरे साहेब, यांनासुद्धा भेटण्याकरता सुरक्षा रक्षक आपले बदलापूर, अंबरनाथ, मुरबाड, शहापूर या भागातले सर्व सुरक्षा रक्षक येणार आहेत. सायंकाळी त्यांनी वेळसुद्धा घेतलेली, ते सुद्धा त्या ठिकाणी हाच प्रयत्न असणार आहे मित्रांनो. तिथूनच हे जे काय आता आपण बोलतोय तोच प्रयत्न चालू आहे. म्हणजे त्यांनी वेळ घेतलेली आहे मित्रांनो. आता आपणही वेळ घ्या प्रत्येक मतदारसंघामधल्या आपल्या आमदार साहेबांची, त्यांच्यापर्यंत पोहोचा. हे मी जवळजवळ आत्तापर्यंत 10 वेळा सांगितलं मित्रांनो. <laughs> तुम्ही म्हणणार तीच कॅसेट रिपीट अगेन रिपीट का करताय, तर एवढ्या करताच मित्रांनो. आत्ता ही वेळ आलेली आहे की नाही, म्हणून मित्रांनो वेळ जी आलेली आहे ती कुठेही गोष्ट आपली थांबता कामा नये, लवकरात लवकर ती झाली पाहिजे. आणि कामगार प्रतिनिधीसुद्धा संयमानं सगळ्या काही गोष्टी घेत आहेत, त्यांच्यासुद्धा ह्या सर्व काही गोष्टीवरती मित्रांनो नजर आहेच, लक्ष आहेच, त्यांच्या बरोबरचे जे काही पदाधिकारी असतात त्यांचेसुद्धा आहेत, प्रत्येकाचेच आहेत, लक्ष ठेवून आहेत. कोण काय चुकीचं करत असेल तर असं काही नाही आहे. चांगल्याच गोष्टी आपण विचार करूया, चुकीच्या गोष्टी थोडंसं बाजूला ठेवूया. त्या ज्यावेळेस येतील त्यावेळेस येतील, काय हरकत नाही मित्रांनो. आपले सुरक्षा रक्षक आहेतच, मग म्हणूनच आपण आता विलंब नाही करायचा, चांगल्या गोष्टीचा चांगला विचार करूया आणि आपल्या मतदारसंघामधल्या आमदार साहेबांना जाऊन भेटूया. 11 वेळा सांगितलं, आता तर जाल का नाही भेटायला, गेलंच पाहिजे भेटायला बरं का मित्रांनो. आणि म्हणूनच आपला हा व्हिडिओ जो आहे तो लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. हा महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकापर्यंत पोहोचला पाहिजे, तो सुरक्षा लवकरात लवकर पोहोचला पाहिजे, आजच पोहोचला पाहिजे, म्हणजे उद्यापर्यंत सगळेजण जागे होतील आणि तसं वेळ वगैरे घेतील. आपल्या सुरक्षा रक्षकांनी इतर सुरक्षा रक्षकाला ॲडजस्टमेंट करा रे बाबा रो, ते इकडे जातोय तिकडे जातोय, कारण आपल्यासाठी चाललं आहे, कुणी तर आपल्या आपल्यामध्ये ॲडजस्टमेंट करा बरं का, आणि त्या ठिकाणी पोहोचा बरं का मित्रांनो. ठीक आहे, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आपली काळजी घ्या. काही सुरक्षा रक्षक आपले ट्रेनमधून प्रवास करताना काही इतर दुर्घटना घडतात. आत्ताच एक मध्ये सुरक्षा रक्षकाची दुर्घटना घडली आणि त्यांनासुद्धा ब्लड म्हणजे रक्ताची गरज भासली मित्रांनो. आपला मेसेज माझ्यापर्यंत लेट पोहोचला, मी त्यांना विचारलंसुद्धा तर ते ब्लड पोहोचलं, त्यांना मिळालं. आपल्या सुरक्षा रक्षकाचा ग्रुप असाच आहे मित्रांनो, एकमेका सहयोग करू अवघे धरू पंथू. आपला ग्रुप एवढ्यासाठीच आहे. त्वरित आणि त्वरित त्याची तिथंपर्यंत आपले सुरक्षा रक्षक पोहोचतात, पोहोचले नाही तर ते मेसेज घेऊन त्या विभागातले पोहोचतात. ही खरोखर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणूनच आपण एकमेकाशी सहाय्य करतोय. आपला ग्रुप चांगला आहे, चांगल्या विचाराने चाललेला आहे मित्रांनो. आपण आता चांगला विचार करूया. नमस्कार.